शाखेची बदनामी आणि कर्मचाऱ्यांना मानसिक छळ, कर्मचाऱ्यांची पोलिसात तक्रार. सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक येथील असलेल्या धनवर्षा गोल्ड लोन या शाखेची बदनामी तसेच शाखेत असलेल्या कर्मचाऱ्यांचा मानसिक छळ केल्याप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल करण्यात आलाय. शाखेतल्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दिनेश साळवे, राजेंद्र सूर्यवंशी आणि त्यांचे साथीदार यांनी शाखेमध्ये येऊन कर्मचाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. तसेच महिला कर्मचाऱ्यांसोबत वादविवाद करून हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता अचानक आलेल्या दोन ते तीन तरुणांनी लॉकरमधील सोनं बाहेर काढा असं म्हणत कर्मचाऱ्यांशी हुज्जत घातली. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल करण्यात आलाय. शाखेचे व्यवस्थापक अभिजित डोळस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव अभिजित चंद्रकांत डोळस. अ, मी धनवर्षा गोल्ड लोन उर्फ ट्रू कॅप फायनान्स लिमिटेड अ, सिडको शाखेमध्ये अ, ब्रांच मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. <clears throat> काल जो आमच्यावरती प्रसंग झाला, तर I B N सेवन ही कोणती न्यूज चॅनल आहे, ते लोक आले. एक दिनेश साळवे म्हणून आलेले आणि अ, राजेंद्र सूर्यवंशी हे दोघं जण आले आणि बरेच लोक घेऊन आले ते आणि आमच्यावरती बरेच काही खोटे आरोप दाखवले त्यांनी.
राजेंद्र सूर्यवंशी. ते पत्रकार आहेत. हां. खूप आरडाओरडा केला आणि
जसं काही दाखवलं त्यांनी की सत्तर तोळे सोनंचा फ्रॉड झालेला आहे. आता सत्तर तोळे म्हणजे ऑलमोस्ट यांना नॉलेज आहे का? सत्तर तोळे म्हणजे सातशे ग्राम. सातशे ग्राम सोनं हे कुठल्याही फायनान्स कंपनी एका व्यक्तीच्या नावावर ठेवू शकत नाही, बरोबर? सत्तर तोळे, मी जसं या ब्रांचमध्ये कार्यरत आहे दोन हजार एकवीसपासनं, जानेवारी दोन हजार एकवीसपासनं, त्यापासून तर आजपर्यंतच्या माझ्या हिस्ट्रीमध्ये सत्तर तोळ्याचं सोनं लोन आलेलं नाही आहे. इतकं मोठं लोन आम्ही केलेलं नाही आहे. मॅक्स टू मॅक्स आम्ही लोन केलेलं आहे पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख रुपये, पण एवढं मोठं लोन आम्ही केलेलं नाही आहे. तर त्या प्रसारमाध्यमाला विचारण्यात यावे की सत्तर तोळे सोन्याची बाई ही हिनी सत्तर तोळे आणले कुठून? आणले तर आणले, त्याच्या पावत्या कुठे तिच्याकडे सत्तर तोळ्याच्या? आणि जर तिने आमच्याकडे सत्तर तोळे जर ठेवलं होतं, त्याचं जर आम्ही फ्रॉड केला, फसवणूक केलं, परस्पर विकलं, तर तुझ्या नावावर तर ठेवलं असेल ना पहिले, त्याच्या पावत्या तू दाखल कर. तुम्ही जर पोलीस स्टेशन बोलता तर पोलीस स्टेशनला त्या पावत्या तुम्ही सादर करा, त्याच्यावरून तर कळेल तुम्हाला. दुसरी गोष्ट, आम्ही साधारण पंधरा वर्षापासून गोल्ड लोनमध्ये कार्यरत आहोत. मी आहोत, मॅडम आहेत ह्या. पंधरा वर्षाचा आमच्याकडे गोल्ड लोनचा एक्सपिरियन्स, स्ट्रॉंग एक्सपिरियन्स आहे आमच्या मागे. आणि मोठ्या मोठ्या ब्रँडेड कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे.
आम्ही सगळं
एच डी एफ सीमध्ये मी काम केलं आहे, मुथूट फायनान्समध्ये मी काम केलेलं आहे, I F L gold लोनमध्ये मी काम केलेलं आहे. सर्व कंपनीचे रिलिव्हिंग लेटर्स आहेत आमच्याकडे. तर आम्ही जर फ्रॉड असतो हं, तर मग आम आम्हाला रिलिव्हिंग लेटर पण भेटले नसते हं? आणि कंपनीवर आमच्यावर विश्वास आहे म्हणून तर आम्ही इथं बसलेलो आहोत.
मी आरती जगताप, ट्रू कॅप फायनान्समध्ये मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. तर आमच्याकडे काल अ, दिनेश साळवे म्हणून अ, एक व्यक्ती आली की अ, एक अ, क्ल- म्हणजे अ, मॅडम होत्या त्यांच्यासोबत, त्यांना घेऊन आलेत ते आणि अ, आमच्यावर त्यांनी आरडाओरडा केला खूप आणि अ, आम्हाला त्यांनी अ, खूप म्हणजे त्रास दिला आहे, हॅरॅसमेंट केली. ॲक्च्युली मी पण एकटीच ब्रांचला फिमेल स्टाफ होते आणि एक माझ्यासोबत सहकर्मचारी होता माझा कॉलिग रोहिदास गाडे म्हणून. मग ते पण ॲक्च्युली खूप हॅरॅसमेंट झाली त्यांची पण. आम्हाला त्यांनी बोलूच दिलं नाही. आमची बाजूच आम्हाला त्यांनी मा अ, मांड मांडता आलीच नाही आम्हाला आमची बाजू. त्यांनी त्यांचंच फक्त सुरू ठेवलं बोलणं. खूप आरडाओरडा. म- मी पोलीस स्टेशनला जात होते तर मला पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी जाऊ दिलं नाही. ॲक्च्युली मी त्यांना तेच सांगत होते की तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन माझ्याशी बोला, मी माझ्या सेफ्टीसाठी पोलीस स्टेशनला चालली आहे, कारण ते लोक खूप होते आणि मी एकटी होते पूर्ण ब्रांचमध्ये त्यांना हँडल करायला.
आता कोणाविरोधात गुन्हा दाखल का दख तक्रार दाखल केलेली?
आम्ही आता अ, दिनेश अ, साळवे म्हणून आहेत त्यांच्या विरोधात अ, आणि अ, सूर्यवंशी Rajendra Suryavanshi यांच्या विरोधात आम्ही अब्रू नुकसानीचा अ, दावा ठोकत आहे.
Rajendra Surya I P S.
Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.